मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील चिंचाळे या गावी. मित्रांनो, चिंचाळे या ठिकाणी जी खरसुंडी फाटी आहे त्या खरसुंडी फाटीवरती दिनांक 18 सप्टेंबर रोजी भव्य दिव्य असं चिंचाळे केसरी मैदान संपन्न होत आहे आणि आज आहे दिनांक 17 सप्टेंबर आणि दुपारची 12 वाजता आहेत. आपल्या समवेत या मैदानाच्या आयोजक सौ उर्मिलाताई माणिकराव गायकवाड. ताई नमस्ते.
नमस्ते.
ताई, काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय? उद्या तुमचं भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान खरसुंडी फाटीवरती संपन्न होणार आहे.
प्रतिसाद तसा लय स्लो आहे.
बर बर
पावत्या काय अशा काय लय फाटल्या नाही त्या.
बर, नोंद चांगली नाही आहे म्हणजे?
नाही झाली, एक 150 पावती झाली आतापर्यंत नुसती.
150 म्हणजे दुपारचे 12 वाजलेले, 150 पावती झालेली. तर
लोकांचा भ्रम असा झालाय की सगळ्या मोठ्या गाड्या इकडे पळा येणार आहेत म्हणून कोणी ना, पण हा चुकीचा भ्रम आहे.
बर
सगळ्या काही मोठ्या गाड्या नाहीत इकडे.
बर बर. आणि आता स्थिती काय इथली पावसाची वगैरे?
काय नाही बघा तुम्ही, नॉर्मल आहे सगळं.
वातावरण तरी स्वच्छ आहे. काल पाऊस थोडाफार पडून गेला का?
स्वच्छ आहे. थोडा झालाय, लय असा काय नाही.
बरं, आपण मित्रांनो फाटीचा व्हिडिओ टाकलाय आहे व्यवस्थित बऱ्यापैकी तरी आत्ताच्या ह्या घडीला तरी 12:15 वाजलेले आहेत. तर आता काय आव्हान करताल तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
मैदानाला येऊन शोभा वाढवावी हेच सांगेन.
आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणीच्या करण्यात
हा, वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करा, जेणेकरून परत मला पावत्यासाठी फोन येऊन येतं की आहे का चिठ्ठी म्हणून.
बर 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 बरोबर आहे.
त्यासाठी लवकर आपलं तुम्ही नोंद करून घ्या.
बरं, अजून किती वाजेपर्यंत नोंद चालू राहील साधारणतः?
3-4 वाजेपर्यंत.
3-4 वाजेपर्यंत नोंद चालू राहणार आहे मित्रांनो.
नंतर लॉट निघते.
नंतर लॉट निघणार आहेत लाईव्हच्या माध्यमातून. तयारी कशी सुरू आहे?
नाही, किती 100-150 जरी गाडी आली, आता 150 तर झालेच, जेवढी येईल तेवढी पण वेळेतच लॉट काढणार आहे.
हा लॉट मध्ये
आम्हाला काही म्हणजे गाडी काही शोभेसाठीच यावी, दुसरं काही सुद्धा नाही.
शोभेसाठी मैदान घेतलेलं आहे.
मैदान एवढं चांगलं घेतलंय म्हणलं येऊन सहकार्य करावं एवढंच. असं काय आम्हाला काही त्या गाड्या येऊन म्हणजे पावत्याला फटावे त्यांना कमाई व्हावी असलं काही सुद्धा नाही. जेवढ्या गाड्या येतील तेवढ्या छान स्वच्छ पारदर्शक मैदान करू.
बघा मित्रांनो, पहिल्या बैलगाडा मालकीने त्या आयोजक आहेत मैदानाच्या, त्यामुळं भरभरून प्रतिसाद द्या. आयोजकांनीही मोठा खर्च केलेला आहे.
मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीने जे मैदान भरवले त्या मैदानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी हीच आम्ही बारामती तालुक्यातून ह्या चिंचळ्याच्या मैदानाच्या फाटीवर आलो. मित्रांनो, अतिशय पळण्याजोगतं मैदान आहे. तर आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीसाठी मैदानाला लवकरात लवकर नोंद करून या मैदानाची शोभा वाढवावी.
आता आपल्या इथं ह्या मैदानावरती काही बैलगाडी मालक दाखल झालेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात आपण. काय दादा?
कृष्णा राठोड, छत्रपती संभाजीनगरहून आम्ही इथं आलेलो आहोत.
बरं बरं, कधी आला?
आम्ही रात्रीच आलोय.
बरं, आता इथं बैल इथं आणलेत का गाडी?
नाही नाही, आम्ही आता चिंचाळे फार्म हाऊसवरच बैल आहेत आणि तिथं सगळी सोय करण्यात आलेली आहे.
बर,
कारण की प्रत्येक आम्ही 4 बैल आणले आहेत.
किती बैल आणलेत तुम्ही? बर बर, कसं काय नियोजन आहे?
नियोजन एकदम कडक आहे, कारण की पाठी पण एकदम पावसाचा कुठलाही प्रकार असं दिसून येत नाहीये, कारण की सगळं रान निमुळत असल्यामुळं पाणी थांबण्याचा विषयच राहत नाही. आणि थांबायला पण काही अडचण नाही.
थांबाय जागा वगैरे कसं काय पुढं?
कुठल्या बैल नाही, फेरा वगैरे नाही टाकला, परंतु कुठल्या बैलाला कुठली विजा होईल असा प्रकार कुठलाही दिसून येत नाही.
फेरा टाकून बघितला का? नाही. अजून किती बैलगाडी मालक आलेत?
अजून भरपूर गाडी बैल मालक आले.
पलीकडचे दुसरे कुठले मालक आहेत?
नाव काय आपलं?
बाळासाहेब बिक्कड.
कुठलं गाव?
बीड.
बीड का? बीडमध्ये कुठं राहता?
नाहोली.
नाहोली. पाऊस भरपूर चालू आहे तुम्हाला तिकडं?
पाऊस भरपूर चालू आहे.
बरं, काय परिस्थिती?
परिस्थिती काय, सगळी पिकं जायची परिस्थिती आहे.
पिक मग ओला दुष्काळाच्या आसपास म्हणजे सगळीकडेच पाणी पाणी झाले.
हो.
काय कधी निघाला होता बीडवरून?
रात्री 2 वाजता निघलो.
रात्री 2 वाजता. बरं बरं.
सकाळी 6 वाजता पोहोचले.
सकाळी 6ला.
6.
बरं, कशी काय ताईंनी कशी काय व्यवस्था केली?
चांगली व्यवस्था केली.
मैदान कसं आहे? तुम्ही पाहणी केली, एक बैलगाडी मालक म्हणून सांगा.
मैदान नंबर 1 मैदान आहे.
बरं, आता खाली जाऊन आला, परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती चांगली आहे.
काय आव्हान करताल बाकीच्या बैलगाडी चालक मालकांना?
बाकीच्या बैलगाडी स्वभाव वाढवून आव्हान करतात.
बरं, चालतंय, धन्यवाद. अजून अजून दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव वैभव नवनाथ कर्डिले.
हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा का?
आम्ही गंगापूरवरून आलेलो आहे. हा.
गंगापूर खेड.
हा.
बर, किती बैल घेऊन आलाय?
2.
2. बर, कधी आलाय?
रात्री 8.
रात्री 8 वाजता आलाय. बरं, कसं काय फाटी वगैरे?
फाटी वगैरे चांगली आहे.
बरं, वातावरण कसं आहे?
वातावरण चांगलं आहे.
बरं, पैरे कसे काय?
पैरे चांगले आहेत.
तुमचे पैरे बाहेरचे आहेत का तुमचे स्वतःचे आहेत?
नाही, बाहेरचे.
बाहेरचे आहेत. बरं, चला मित्रांनो, आता फाटी कशी पाहूया.